विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण न्यू अपडेट बघणार आहोत. कोतवाल भरती दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र शासनाची सरकारी नोकरी शोधताय? कमीत कमी चौथी उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांसाठी सरकारी नोकरीची उत्तम संधी आहे. या भरतीसाठी सातवी, दहावी, बारावी किंवा यापेक्षा जास्त पात्रता उत्तीर्ण असलेले उमेदवारही अर्ज करू शकणार आहेत. कोतवाल पदाकरिता इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येणार आहेत. तुम्ही या पदासाठी पात्र आणि उत्सुक असाल तर या भरतीसंदर्भात अधिक माहितीसाठी खाली दिलेली आहे. महत्त्वाचे मध्ये उमेदवारांनी पूर्ण लेख वाचूनच अर्ज करावा. भरती संदर्भात तुमच्या कुठल्याही नुकसानीसाठी आम्ही जबाबदार राहणार नाही. भरती विभाग बघणार आहोत. अधिकारी कार्यालय व तहसील कार्यालयद्वारे ही भरती राबविण्यात येणार आहे. भरती प्रकार सरकारी नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. भरती श्रेणी राज्य सरकार महाराष्ट्र शासनाने परवानगी दिल्यानंतर ही भरती होत आहे. पदाचे नाव कोतवाल. शैक्षणिक पात्रता काय आहे? तर उमेदवार कमीत कमी चौथी उत्तीर्ण असणे आवश्यकता आहे. जास्तीत जास्त कितीही कितीही शैक्षणिक पात्रता असली तरी चालेल. मासिक वेतन काय आहे? तर कोतवाल या पदासाठी निवड केलेल्या उमेदवाराला नवीन शासन निर्णयनुसार पंधरा हजार मासिक मानधन दिले जाणार आहे. या भरतीसंदर्भात अधिक माहिती टेलिग्रामवर दिली आहे. वयोमर्यादा अठरा ते चाळीस वर्ष वयोमर्यादा असलेले उमेदवार अर्ज करू शकतील. भरती कालावधी कायमस्वरूपी नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. नोकरी ठिकाण अहिल्यानगर जिल्ह्यातील संबंधित तालुक्यात. जाहिरात प्रसिद्ध दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिनांकाला कोतवाल भरती दोन हजार पंचवीसची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. फॉर्म स्वीकारण्याचा दिनांक आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून अर्ज सुरू होतील. एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक आहे. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क जमा करण्याच्या अंतिम दिनांक काय आहे? तर एकवीस दोन दोन हजार पंचवीस रात्री. पात्र अपात्र यादी प्रसिद्ध दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस. पात्र अपात्र हरकत स्वीकारणे नोंदणी दिनांक आहे सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस ते चार तीन दोन हजार पंचवीस. हरकतीवर सुनावणी व निर्णय अंतिम दिनांक प्रसिद्ध आहे सहा तीन दोन हजार पंचवीस ते तेरा तीन दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, अशीच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला subscribe करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.